रात्री साडेदहा वाजता खूप वारा जोरात आला असल्यामुळे आमच्या शाळेचा पूर्ण जो पोर्च होता, पोर्चमध्ये जे पत्रे होते पूर्ण उडाल्यामुळे लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आणि सुट्टी असल्यामुळे कुठल्याही प्रकारची विद्यार्थ्यांचे किंवा शाळेचं काही नुकसान झालेलं नाही आहे जास्त.
जर शाळा सुरू राहिली असती तर कुठंतरी दुखापत झाली असती.
झाले असते.
हे रात्रीच्या वेळ झाल्यामुळे ते
झाल्यामुळे काही दुखापत झाली नाही आहे फक्त.
हां, परंतु शाळेचं काही नुकसान झालेलं आहे.
हो हो.
हां.
आणि पत्र जे उडालं बरं दिवसाचे झालं असतं तर पोरांना हानिकारक झालं असतं.
तर रात्री हवा आल्यामुळे ते पत्रा उडाला आहे.
हां, तर बुवा नुकसानकारक म्हणजे आज लाखो म्हणजे चार पाच लाख लाखाचं नुकसान झालेलं आहे.